हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला आहे का? मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवरात्री स्पेशल उपवासाची खुसखुशीत टम्म फुगून तयार होणारी साबुदाण्याची पुरी.
तसेच या साबुदाण्यापासून अजून एक कोणती रेसिपी बनवू शकता हेही दाखवणार आहे.
उपवासाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग बनवूया उपवासाची साबुदाण्यापासून बनणारी टम्म फुगून होणारी आपली शाबूची पुरी.
इथे एक कप शाबू घेतली आहे. ही शाबू तीन ते चार मिनिटं भाजून घेऊ, पण हा लक्षात ठेवा, शाबूचा कलर बदलू द्यायचा नाही. तीन ते चार मिनिटं गरम करून घ्यायची. आपण शाबू का भाजून घेतोय, तर जेव्हा आपण शाबू मिक्सरला बारीक पावडर करून घेऊ तेव्हा शाबू चिटकू नये किंवा चिटकून त्याचा लगदा होऊ नये म्हणून असे भाजून घेत आहोत. जर असेच मिक्सरला लावाल तर शाबू दळली जात नाही, त्यामुळे भाजून मगच दळून घ्यायची. हे बघा, शाबू भाजून झाली. आता शाबू थंड झाली की एका मिक्सरच्या जारमध्ये घालू आणि बारीक पावडर करून घेऊ. बघा इथे दाखवते, असे बारीक पावडर करायची. आता आपण साबुदाण्याचे जे पीठ बनवले आहे ते आपण चाळून घेऊ, म्हणजे शाबूचे मोठे तुकडे असतील तर ते साईडला होतील. पीठ आपण चाळून घेतले. आता यामध्ये या पिठामध्ये आपण सेंधव मीठ घालू. चवीनुसार मीठ घालायचे आहे. उपवासासाठी बनवायचं आहे त्यामुळे सेंधव मीठ मी इथे घातले आहे. तुम्ही इथे साधे मीठ, नेहमीच्या वापरामधले ही साधे मीठ घालू शकता. एक चमचा जिरे घालू. इथे मी आले आणि हिरवी मिरचीचे वाटण घातलेले आहे एक चमचा. जर उपवासाला आले तुम्हाला चालत नसेल तर इथे तुम्ही फक्त मिरची ठेचून घालू शकता किंवा मीठ जिरे घालूनही असे साध्या पुऱ्या बनवू शकता. पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करू आणि आता यामध्ये दोन मीडियम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे खिसून घालूया. जास्त पण बटाटा घालू नका, जर तुम्हाला वाटले जास्त होत आहे तर कमी करू शकता. इथे मी दीड बटाटा वापरला. बटाटे मोठे होते त्यामुळे दीड बटाटा लागला.
चिरलेली थोडी कोथिंबीर घालू आणि जेवढे जमेल तेवढे पाणी न घालता आधी मळून घेऊ. आता यामध्ये अगदी थोडे थोडे गरम पाणी घालत मळून घेऊ. थंड पाणी वापरू नका, कोमट किंवा गरम पाणी घालत मळून घ्या. हे मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता वीस मिनिटं असा ओला कपडा करून झाकून ठेवू. वीस मिनिटांनंतर बघा छान कणिक सॉफ्ट झाली आहे. आता यातला अर्धा गोळा घेऊ आणि लाटून घेऊ. लाटताना तेल किंवा पिठाची गरज भासणार नाही. हे बघा, अशी पोळी लाटून घ्यायची आणि तुमच्या आवडीनुसार मोठ्या छोट्या पुऱ्या तुम्ही बनवून घेऊ शकता. मी एका वाटीच्या साहाय्याने अशा पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. याच पिठापासून पराठाही तुम्ही बनवू शकता. अशी पोळी बनवून तव्यावर तूप तेलावर पराठा भाजून घ्या आणि रायत्यासोबत खायला घ्या. पराठाही तितकाच टेस्टी लागतो. इथे मी तेल चांगले गरम करून घेतले आहे आणि आता आपण मीडियम फ्लेमवर पुऱ्या तळून घेऊ. पुरी तेलात सोडली की झाऱ्याने पुरी प्रेस करा, म्हणजे पुरी फुगायला मदत होते. किती मस्त पुरी फुगून टम्म झाली आहे बघा. असेच आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे बघा, इतकी पुरी जाडसर लाटून घेतली आहे. जास्त पातळ कराल तर पुरी फुगणार नाही, त्यामुळे एवढी जाड तर हवीच. पुऱ्या आपण तळून घेतले, पण जर तुम्हाला थोड्या गोल्डन कलरवर पुऱ्या तळून घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार पांढऱ्या किंवा ब्राऊन कलरवर तळून घेऊ शकता. तोडून दाखवते, खुसखुशीत मस्त पुरी आपली तयार झालेली आहे. आता आपण याच पिठापासून साबुदाणा पॅटिस बनवू. असा एक छोटासा गोळा घेतला आहे आणि याची अशी पारी बनवून घेतली. आता या पारीमध्ये ओले खोबरे, जिरे आणि कोथिंबीर याचे मिश्रण करून घेतले आणि पारीमध्ये भरले. पारीचे तोंड बंद करून असा गोल गोळा बनवला.
हे बघा, असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता इथे आप्पेचे पात्र घेतले आणि यावर थोडे चमच्याने तेल सोडले. जे पॅटिस बनवलेत ते यावर ठेवू आणि गोल्डन ब्राऊनवर भाजून घेऊ. हे साबुदाणा पीठ बनवून ठेवा आणि जेव्हा पण पाहिजे तेव्हा या पिठापासून पॅटिस, पुरी, पराठा बनवा. हे बघा, मस्त पॅटिस तयार आहे. पॅटिस आणि पुरीसोबत खाण्यासाठी उपवासाचा रायता कसा बनवायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या अशीच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.